शेळी जर बघितलं तरी चांगल्या प्रकारची आहे, उंच आणि लांब पण आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पाहताय, पण हे जर बांधणं बघितलं तर थोडंसं चुकीचं आहे, कारण गव्हाण ही उंच आहे आणि याच्यामुळं पाय वगैरे मोडण्याचा मोडण्याची शक्यता असते. कारण ह्या दोन्ही शेळ्यांनी जर बघितलं तर गव्हाणीत पाय टाकून ते चारा खाण्याचा प्रयत्न करतात. त्यांना त्रास होतो आणि खाली उभा राहून त्यांना चारा खायचा म्हणलं तर गव्हाणीतला चारा त्यांना खाता येत नाही, कारण गव्हाण ही आणि त्यांना खाली उतरताना पण आणि आत पाय टाकताना पण त्रास होतो. अशा पद्धतीनं जरी कोण शेळ्या बांधत असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे असं मला वाटतं, कारण आपल्या शेळीला इजा होऊ शकते, तिच्या शरीरावर पूर्णपणे ताण येतो, पुढचा पायाला इजा होऊ शकते. त्यामुळं खाली पाटीत वगैरे असा चारा ठेवला किंवा कमी उंचीची गव्हाण असेल तरी चालेल. खाली उभा राहून जर तिला चारा खायचा म्हणलं तर गव्हाण पूर्ण भरलेली पाहिजे, मग तिला चारा खाता येतो. बघा तिची उभं राहण्याची पद्धत, मागचे पाय जे आहेत तिने किती लांब केलेले आहेत, पुढचे पाय बघा, आणि खाली उतरताना तिला त्रास होतोय. त्यामुळं असं कोण बांधत असेल तर बांधू नका, आपलं नुकसान होऊ शकतं. झाडाला टेकून खाणं आणि ही खाणं हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे, कारण इथं पाय टाकला तर ह्याच्यात घसरू शकतो. आपण तिला पाय काढण्यासाठी आता मदत करू. धन्यवाद.